जिजूंच्या भावाचे जे ट्विन्स आहेत मुलं, तर त्यांचा फर्स्ट बर्थडे आणि नेमिंग सेरेमनी, तर हे दोन्ही कार्यक्रम आज एकत्र आहेत. आता वाजलेत रात्रीचे 10 आणि आम्हाला आता निघावंच लागणार आहे पुण्याला, कारण उद्या सकाळी परत आपली अकॅडमी आहे. तर आता वाजलेत रात्रीचे 1:45 आणि आता आम्ही पेट्रोल पंपवर पेट्रोल टाकायला थांबलो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही निघालोय मुंबईला, कारण मुंबईला एक कार्यक्रम आहे. कोणता कार्यक्रम आहे ते तिथं गेल्यानंतर तुम्हाला दाखवते. पण घरी खूप गडबड होती आणि खूप घाईमध्ये आम्ही आलो, त्यामुळे घरी मला ब्लॉग स्टार्ट नाही करता आला. सो आम्ही इथे जवळजवळ निम्म्या रोडमध्ये आल्यानंतर मी ब्लॉग स्टार्ट केला आहे. इथं थोडंसं थांबलो आहे आम्ही लोणावळामध्ये. तर बघा मग पुढे काय काय होतंय, ब्लॉग कंटिन्यू करत राहा. बाबू काय ग, बाबूला बराच वेळ गाडीत बसून इरिटेशन झालं होतं, त्यामुळे आम्ही थोडंसं आता बाहेर उतरलोय 5 मिनिटासाठी.
त्या गाडीत
आमच्या बाबूला लागली आहे भूक, सो बाबूचा नाश्ता सुरू आहे आता.
दोन जाडी माणसं बसले गाड्यात.
बाबू लागला पाठ
काय भेटलो बाहेर.
तिच्या मामा लागलो.
खेळ लावू नका आमच्या अंगाला, नाही तर आमचं सगळ्याच मग त्या.
अरे.
काय पाहिजे बाबू तुला?
बापू हे काय
काय पाहिजे ग? काय खाते तू?
म्हणजे तुमच्या अंगाला लागणार नाही, ते हात टाक ना तुमच्या मागे.
त्यालाच देऊ पैसे, नायट्रोजन मार म्हणा.
इकडे तो तसला मुलाचा स्टॅच्यू का असतो रे?
ते हवेसाठी गो ग्रीन नाही काय माहित ठेवलाय की नाही तसाच. नायट्रोजन मारायला नायट्रोजन N2 मारा. 35 35 35.
बाब्या बाब्या.
दुसरी जागा
तर मगाशीपासून ऊन होतं आणि आता अचानकच पाऊस आलाय. अरे पाऊस गेला पण. बघा साहित्याचे कसले रोल जात आहेत त्या. एवढी मोठी गाडी आहे, ड्रम आहेत ना. इकडे बायकर बायकर बाबा बाय.
फायनली बाबू झोपलेली आहे. तर आता आम्ही पोहोचलोय घरात जवळ. तर हे पूर्णपणे प्रॉपर मुंबईमध्ये नाही आहेत, तर डोंबिवलीमधला हा एरिया आहे. सो चलो, तर आता आम्ही परत चाललोय थोडंसं मार्केटला, त्यामुळे तुम्हाला मुंबई पण आता दाखवता येईल मला, म्हणजे इथला जो काही एरिया आहे तो. तर चलो. आणि आज आम्ही पहिल्यांदा ट्रिपसी चाललोय. आज ट्रॅफिकचा रूल तोडलाय, पण आम्ही गर्दीत जात नाहीये, इकडे गर्दी नसलेल्या एरियात चाललोय, सो एवढं काय नाही. पण पुण्यात तर आपल्याला कुठेच ट्रिपसी जाणंच पॉसिबल नाही, पण इथे एवढंच थोडंसं जाऊ शकतं. मला घ्यायचे शूज पावसाळ्यासाठी, तर ते आम्ही बघायला आलो तिथे. कोणतं छान वाटतं,
हा नाही एवढा डिझाईन नाही आवडत.
डिझाईन हीच छान वाटते. हा का
हा मला आवडला.
कलर
हा किती नाही? 1600 आणि तो 800 700 700 775.
छान वाटतोय हा. आणि भैयाने ऑलरेडी तो तसावाला तर वापरलाय.
हा तुटतो त्याचा मधून आणि ह्याचा प्रश्नच नाही तुटायचा.
हां हो.
हा कधीच ह्याचा सोल तुटणार नाही.
इंग्लंडसाठी विचार नाही सोडून.
ओरिजिनल आहे ना? पैसे खूप आहेत, ह्या गोष्ट ओरिजिनलच आहे. नॉर्मल चप्पलने दबाव पडतो ना पायावर टाकताना.
बघा आम्ही किती शॉपिंग केली, सगळी चपलांचीच शॉपिंग केली आहे.
आता काय करा, हा इथेच ठेवा. मी जाताना घेऊन जातो आणि जरा पलीकडला जाऊन येतो, भेट करून जाऊया.
डोंबिवली रेल्वे स्टेशनला. तर बघा तुम्ही हे स्टेशन बघू शकता. ॲक्च्युली आम्हाला स्टेशनच्या पलीकडे जे मार्केट आहे तिथे जायचं आहे, पण हे सगळं क्रॉस करूनच जावं लागणार आहे. हे बघा इकडे जे मार्केट दिसतंय तिथे जायचं आहे आपल्याला. तर हे रेल्वे स्टेशनचा जो पूल आहे तो क्रॉस करून जावं लागतं. ओहो करवंद. बघा मार्केट किती मोठं आहे, पण हां सिस्टमॅटिकनेस मात्र खूप आहे, त्यामुळे गर्दी होत नाही इथे. हे बघा दोघे ट्विन्स आहेत, तर ट्विन्ससाठी आम्हाला कपडे घ्यायचे होते. पप्पांचे कपडे घ्यायचे राहिले होते, मुंबईमध्येच घेऊ बोलले, त्यामुळे इथे घेतोय आता.
तर आम्ही मार्केट वगैरे फिरून थोडं पप्पांना पण मार्केट वगैरे दाखवलं आणि आता निघालोय घरी. बापरे, मुंबईचं सगळं ठीक आहे पण मुंबईची गरमी मात्र काही सहन होत नाही. कसे राहतात लोक इथे काय माहीत. आपल्या पुण्यात तर एवढी काही गरमी नाही होत, पण मुंबईमध्ये भयानक गरमी. मला तर दम लागल्यासारखं होतं, कारण एकतर एवढी गरमी आणि त्यात एवढं चाललं, एवढ्या पायऱ्या वगैरे उतरलं. खरंच मुंबईचं जीवन एवढं धावपळीचं आहे ना. आणि आज रविवार असल्यामुळे तर जास्तच गर्दी आहे सगळीकडे. आणि मला एवढं गरम होत होतं. तिथं आईस्क्रीम शॉप दिसला आणि त्याच्यामध्ये मॅग्नम आहे सांगितल्यानंतर आम्ही लगेच मॅग्नम खायला आलो. आणि आज मला फायनली जिजूंकडून पार्टी मिळाली मॅग्नमची. आम्हाला मगाशी जायचं होतं पुढे शॉपिंगला. आधी आम्ही शूजची वगैरे शॉपिंग केली होती इथं, आवडले म्हणून पटकन घेतले, पण नंतर पुढे बाकी शॉपिंगसाठी जायचं होतं मार्केटला वगैरे, तर इथंच आम्ही घेऊन ठेवले होते सगळे शूज सँडल आमचे आणि आता परत घेऊन चाललो. खूप कंटाळा आला. शॉपिंग पण भरपूर केली आणि खाल्लं पण. मी तर जिथे जाईल तिथे शॉपिंग करते आणि खाते, कारण मला ते आवडतं. मला कधी स्ट्रेस वगैरे आला तर मला एकच गोष्ट हॅप्पी बनवू शकते, ती म्हणजे शॉपिंग करणं आणि खाणं. ह्या दोन्ही गोष्टी माझ्या फेवरेट आहेत, त्यामुळे कुठेही गेले तरी मी ते सोडत नाही. नाही बाबा, ऑलरेडी एवढं खाल्लंय मी. आमच्या घरी मला खादुडी म्हणतात, मी एकटीच खात असते कायम, तरी पण वाळलेली. तरी इथं डेकोरेशनची तयारी सुरू आहे. घरात थोडेफार फुगे लावतात आणि बाकी जो बड्डे आहे तो बाहेर असणार आहे. ओके, तर आम्ही आता सगळे तयार होऊन आलो आहेत फंक्शनला. तर आज फंक्शन आहे म्हणजे जिजूंच्या भावाचे जे ट्विन्स आहेत मुलं, तर त्यांचा फर्स्ट बर्थडे आणि नेमिंग सेरेमनी, तर हे दोन्ही कार्यक्रम आज एकत्र आहेत. तर त्यासाठीच आम्ही आलो होतो. तिथं आता तुम्ही बघू शकता खूप छान असं सगळी तयारी झालेली आहे आणि आता फंक्शनला सुरुवात पण होणार आहे.
Birthday, happy, happy birthday to you. I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday.
बाय.
पाडेल पाडेल तो सागर.
हे शेकरे एकदा घुमव त्याचा चेहरा नाही दिसला.
सागर.
ए ए बघ रे बाबा, ए बघा बघा.
पहले दे तू वार्निंग, पार्टी चलेगी till 6 in the morning. जी भर के नाच ले बेबी, नाच नाच के तोड़ दे सैंडल आंटी.
हा? बरं या या लवकर आवरा, आपल्याला 200 किलोमीटर जायचं आहे आपल्याला.
किती किलोमीटर?
200. दोन तीन असू दे.
स्प्राईट एक घे मग, तिला स्प्राईट हवंय.
स्टेशनवर गेला ना, मेरे को तो ये चाहिए, तेरे को नहीं मिलेगा.
स्प्राईट, तिला स्प्राईट हवंय.
स्टेशनवर गेला ना, बरं आहे का? स्टेशनवर गेला की केळी घ्यायची तिथं जाताना. 200 में एक पण मला नाही नाही.
कार्यक्रम तर झालेला आहे, पण आता वाजलेत रात्रीचे 10 आणि आम्हाला आता निघावंच लागणार आहे पुण्याला, कारण उद्या सकाळी परत आपली अकॅडमी आहे आणि अकॅडमीला तर आत्ता जस्ट सुरू झाल्यामुळे, म्हणजे आत्ता स्कूल सुरू झाले मुलांचे, त्यामुळे सुट्टी देऊन चालत नाही. सो आम्हाला रात्रीच निघावं लागतंय. बघू आता पोहोचतोय कधीपर्यंत, पण संध्याकाळी ट्रॅफिक नसेल तो त्यामुळे आम्ही लवकरच पोहोचेल. बघूया आता, चलो.
टाका कात्रजचं टाका, दुसरं काय टाकणार.
जीजू आता इथून उद्या तसेच त्यांच्या ऑफिसला जाणार आहेत नाशिकला. सो जीजू येत नाहीत आमच्यासोबत रिटर्न. आता येताना तर आम्ही किती जण होतो? 1 2 3 4 5 6 जण होतो. आता जाताना 5च जण आहेत.
बापूंचं मॅप मध्ये.
तर सध्या आम्ही आहे टोल नाक्यावरती आणि ती होती लाईन कारची, पण आम्ही चुकून आलोय त्या मोठ्या वाहनांच्या मागे आणि किती वेळचं थांबलोय,
कारचीच लाईन आहे ही पण.
पण अजून आमचा नंबर नाही आला.
कारचीच लाईन.
आणि आमचं बघून मागे पण कार येऊन थांबल्यात. आता आपण कुठे आहे रे? कोणता टोल नाका होता हा? कोणता होता?
हे कोणाला माहित नाही, पहिल्यांदा आले सगळेच बघा. बाय कार फर्स्ट टाइम आलोय.
अजून हा दरवेळी आम्ही ट्रेनने जातो, आज पहिल्यांदाच कारने आलोय बाय रोड.
दरवेळेला बाय ट्रेन.
अजून 40 किलोमीटर राहिले, पण छान वाटलं. संध्याकाळचं ट्रॅव्हलिंग छान वाटतंय, फक्त चालवणाऱ्याचीच हालत काय झाली असेल काय माहित.
मस्त होतं चालवणाऱ्याला पण किरकिर करणार नको.
<laughs> मला तर एवढी झोप आली ना डोळ्यात, पण भैया झोपेल म्हणून मी झोपत नाहीये. आणि माझ्या भरोशावर भैयाच्या साईडला दीदी बसलेली असून निवांत झोपली. <laughs> तर आत्ता वाजलेत रात्रीचे 1:45 आणि आता आम्ही जर पेट्रोल पंपवर पेट्रोल टाकायला थांबलोय. बऱ्यापैकी मागचे सगळे पेट्रोल पंप तर बंद झाले होते, आत्ता एक सुरू आहे.
ऐकून तान विसरून भान ही वाट कुणाची बघते.
नाही बघ रे.
खूप तहान लागली आहे.
चहा पेज म्हणला जाई मग.
भैया पितोय चहा?
दारू झोपायचं नाही आपण.
तर तुमचं पाय हलकं झालं आणि बस.
कुठं आणू बाटली?
हे समोर आहे ना ते टपरी.
इथे.
थंड पाणी.
काय माहित त्या हुबलाकाने काय केलं.
आत्ता वाजलेत 3 आणि आत्ता आम्ही घरी पोहोचलोय. बापरे, डोळे तर पूर्ण मी असं ताणून धरले होते, कारण भैयाला झोप लागू नये म्हणून. तर आता जाम झोप आली, तर मी झोपणार आहे. प्रवास छान झाला, पण झोप मात्र कंट्रोल होत नव्हती, कशी बशी केली आहे. आता मी झोपून जाणार आहे मस्तपैकी. So bye bye. आणि एवढ्या कष्टाने ब्लॉग बनवला आहे, प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Good night, bye.